नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत मस्त खमंग खुसखुशीत अजिबात कडक न होणारी साबुदाणा बटाट्याची चकली कशी बनवायची. एकदम सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी ही चकली बनवली तरी बिलकुल बिघडणार नाही. मस्त एकदाच ही चकली बनवून ठेवायची आणि छान वर्ष दोन वर्ष ती तशीच टिकून राहते, अजिबात खराब होत नाही. सोप्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला या रेसिपीमध्ये मिळतील, त्यामुळे तुमची चकली अजिबात कडक होणार नाही. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा हा व्हिडिओ जर पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडणारच आहे तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या मस्त स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाणा बटाट्याची चकली बनवण्यासाठी इथं मी कढईमध्ये अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा थोडासा निवडून वगैरे पाखडून घ्यायचा, म्हणजे त्याला काही डस्ट वगैरे असेल तर ती पूर्णपणे निघून जाईल. आता मीडियम टू लो फ्लेमवर एकसारखा हलवत हा साबुदाणा आपल्याला चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा आहे. साबुदाणा भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, परंतु जर चकलीमध्ये हा साबुदाणा आपण भाजून घातला तर चकलीची चव अप्रतिम येते. त्यामुळे आवर्जून हा साबुदाणा आपल्याला इथं भाजून घालायचा आहे. एकसारखा हलवत एक पंधरा मिनिटं तरी साबुदाणा भाजायला लागतात आणि अशा पद्धतीने एकसारखा हलवत हा साबुदाणा आपल्याला चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा आहे. तर इथं बघा, एकसारखा हलवत मी हा साबुदाणा चांगला भाजून घेतलाय, छान भाजत आलाय. याचा रंग देखील बिलकुल बदललेला नाहीये, मस्त कुरकुरीत असा झालेला आहे. आता इथं आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर हा पाचशे ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो साबुदाणा भाजण्यासाठी मला पंधरा ते वीस मिनिटं इतका वेळ लागलेला आहे. आता हा भाजलेला साबुदाणा आपल्याला एका ताटामध्ये काढायचा आहे आणि हा साबुदाणा संपूर्ण थंड करून घ्यायचा आहे. आता हा भाजलेला साबुदाणा संपूर्ण थंड झालाय. थोडा थोडा करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. थोडंसं जाडसर जरी वाटलं तरी काही हरकत नाही. तर इथं सगळं साबुदाण्याचं पीठ बनवून तयार आहे. थोडंसं रवाळ किंवा जाडसरच ठेवलेलं आहे. पीठ बनवून झालंय. इथं मी बरोबर दीड किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत. उकडून याची सालं काढून घेतली आहेत. आता हा सगळा बटाटा आपल्याला स्मॅश करून घ्यायचा आहे. तर इथं मी पुरणाची चाळणी घेतलेली आहे. त्या पुरणाच्या चाळणीमध्ये अशा प्रकारे सगळा बटाटा गाळून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही किसणीने किसूनही घेऊ शकता, परंतु छान अशा पद्धतीने जर पुरणाच्या चाळणीतून गाळून घेतला तर छान एकसारखा असा मऊ बटाटा तयार होतो आणि चकली छान एकसारखी तयार होते. त्यामुळे अशा पद्धतीने मी हा संपूर्ण बटाटा गाळून घेतलाय. पेल्याने किंवा ग्लासने अशा पद्धतीनं गाळून घ्यायचा. अगदी फटाफट चार पाच मिनिटात सगळे बटाटे माझे गाळून देखील झाले.
आता हा स्मॅश करून घेतलेला सगळा बटाटा आपल्याला या साबुदाण्याच्या पिठामध्ये घालून घ्यायचा आहे. तर इथं प्रमाण जर तुम्ही परफेक्ट घेतलं तर तुमची चकली अगदी परफेक्ट होणार. लक्षात ठेवा, मी इथं अर्धा किलो साबुदाणा आणि दीड किलो बटाटा असं प्रमाण घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे लाल तिखट. तर इथं मी एक एक ते दीड चमचा लाल तिखट घातलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं. तुम्हाला हवं तर हिरवी मिरची देखील इथं घालू शकता, परंतु खूप जास्त तिखट नाही करायची, नाहीतर काय होतं की खाताना ठसका लागतो. आता हे सगळं मिश्रण आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी वगैरे बिलकुल घालायची गरज नाही. अशा पद्धतीनं सगळं मिश्रण छान आपल्याला एकजीव करायचं आहे. तुम्ही जर उपवासासाठी तुम्हाला जर या चकल्या खायच्या असतील आणि तुम्ही जर जिरं खात असाल तर आवर्जून यामध्ये जिरं घालू शकता. जिऱ्याने देखील छान टेस्ट येते. आमच्याकडे उपवासासाठी जिरं चालत नाही, त्यामुळे मी ते घातलेलं नाही आहे. अशा पद्धतीने हे पीठ चांगलं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर इथं बघा, साबुदाणा पीठ, बटाटा आणि तिखट मीठ चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. आता जरी हे मिश्रण तुम्हाला पातळ वाटत असलं तरी ते थोडा वेळ ठेवल्यानंतर आपण यामध्ये साबुदाण्याचं पीठ घातलेलं आहे, त्यामुळे ते बरोबर घट्टपणा येतो याला. आता हे एक अर्धा तासासाठी असंच आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर इथं बघा, हे चकलीचं मिश्रण एक अर्धा तासासाठी चांगलं भिजलंय आणि आधीपेक्षा याला बऱ्यापैकी घट्टपणा आलेला आहे. याच्यापेक्षा जास्त घट्ट नाही झालं पाहिजे, नाहीतर काय होतं की मग चकली करताना हात दुखून येतात. इथं मी चकली पात्र घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. बटाटा चिकट असतो, त्यामुळे हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे चकली पात्रामध्ये ठेवण्यासाठी. व्यवस्थित दाबून चकली पात्र भराय भरायचं म्हणजे छान एकसारखी चकली येते. तर इथं हे साबुदाणा बटाट्याचं मिश्रण मी व्यवस्थित दाबून चकली पात्रामध्ये भरून घेतलंय. आता लगेचच आपण चकल्या करायला घेणार आहोत. चकल्या आपल्याला प्लास्टिक पेपरवरतीच करायच्या आहेत. तर स्वच्छ असा प्लास्टिकचा कागद मी अंथरून घेतलेला आहे. घरातच चकल्या बनवत आहे, उन्हामध्ये जाण्याची देखील गरज नाही. तर इथं बघा, अशा पद्धतीनं अगदी फटाफट याच्या चकल्या तयार होतात, हातही दुखून येत नाही आणि मस्त एकसारखी अशी आपली चकली तयार होते, बिलकुल तुटत नाही, बघू शकता. याच पद्धतीनं फटाफट आता मी सगळ्या चकल्या बनवून घेणार आहे. या चकल्या मी घरात फॅन खालीच बनवत आहे. एक दिवस आपल्याला या चांगल्या फॅन खाली सुकू द्यायच्या आणि दुसऱ्या दिवशी मग त्या कडक उन्हामध्ये अजून एक दिवस सुकवायच्या, अगदी व्यवस्थित सुकल्या जातात. तर इथं बघा, मस्त अशा सगळ्या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत, बिलकुल तुटलेल्या नाही आहेत, छान एकसारख्या झालेल्या आहेत.
आता ह्या अशाच फॅनखाली एक दिवस सुकू देणार आहे आणि दुसऱ्या दिवशी मी कडक उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. तर इथे बघा मस्त अशी आपली साबुदाणा बटाटा चकली चांगली कडकडीत वाळून तयार झालेली आहे. रंगही छान आलाय. आता ही चकली तुम्ही डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. अगदी वर्ष दोन वर्ष ही छान राहते. रंगही छान आलाय तिला. आता याच्यातल्या काही थोड्याशा चकल्या मी तुम्हाला लगेचच फ्राय करून दाखवणार आहे. साईडला गॅसवर कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले. तेल चांगलं गरम झालंय. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो करायची आहे आणि यावरती या चकल्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. चकली फ्राय करताना लक्षात ठेवा, लो टू मीडियम फ्लेमवरच फ्राय फ्राय करायची. जर हाय फ्लेम ठेवला तर चकली पटकन करपली जाते, कारण ही चकली अगदी पटकन फ्राय होते, त्यामुळं ती आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरच फ्राय करायची आहे. तर इथं बघू शकता अगदी चकली तेलात सोडल्यानंतर पंचवीस ते तीस सेकंदातच ती फ्राय होऊन मस्त वरती येते. अगदी छान बघू शकता रंगही छान आलाय, मस्त कुरकुरीत झालेली आहे, छान फुलून आलाय. आता तुम्हाला अजून एक बॅच फ्राय करून दाखवते. तर इथं बघू शकता मस्त अगदी एखाद मिनिटभरातच ही चकली तळून होते. चकली तळताना महत्त्वाची गोष्ट, गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. तर बघा कशा मस्त अशा चकल्या फुलून आल्या आहेत, अगदी दुप्पट या फुलल्या जातात, बिलकुल कडक होत नाही, रंगही छान आलाय. आता या चकल्या आपण काढून घेऊया. तर इथं बघा मस्त खमंग खुसखुशीत अजिबात कडक न होणारी आपली साबुदाणा बटाटा चकली बनवून तयार आहे. उपवासासाठी तुम्ही ही आवर्जून बनवू शकता. एकदा बनवून ठेवली तर ही वर्ष दीड वर्ष छान राहते, किंवा एरवी खाण्यासाठी मधल्या वेळेत मुलांना खाण्यासाठी अगदी परफेक्ट अशी रेसिपी आहे. बाहेरचं काही देण्यापेक्षा मस्त पौष्टिक अशी रेसिपी आहे. तर एकदा ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. मी काही सोप्या टिप्स सांगितलेल्या आहेत, जसं की साबुदाणा भाजून घालायचा, त्याचबरोबर चकली फ्राय करताना ही नेहमी लो टू मीडियम फ्लेमवरच फ्राय करायची. मी जे साबुदाणा आणि बटाट्याचं तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे त्याच किंवा तसंच प्रमाण घ्या, तुमची चकली बिलकुल बिघडणार नाही. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली आहे तर एक लाईक करायला नक्की विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.